हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
एस सी टी वैदिक तुम्ही रेग्युलर वापरा, तुमचं फक्त प्रसार होऊ द्या, तुमचं टेक्नॉलॉजी खरंच म्हणजे तुम्ही शंभर टक्के वापरताय, तुमच्या मागे व्यापारी लागल्याशिवाय राहत नाही. तुम्ही कुठलंही पीक घ्या, तुम्हाला लाखोपती केल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्याची बार्गेनिंग पॉवर, तोलमोल करण्याची ताकद आहे, ती ताकद एस सी टी वैदिकने वाढते, हे लक्षात ठेवा. एस सी टी वैदिक वापरताना सत्तर वीस दहा फॉर्म्युला वापरणे गरजेचे आहे. म्हणजे काय हो, सत्तर टक्के खर्च जो आहे तुमचा बेसल डोस झाला पाहिजे, नेहमी लक्षात ठेवा. समजा तुम्ही एक लाख रुपये खर्च करताय ना, तर तुमचा सत्तर हजार रुपये कशावर खर्च झाले पाहिजे? बेसल डोसवर. वीस हजार रुपये कशावर खर्च झाले पाहिजे? ड्रेंचिंगवर. आणि फक्त दहा हजार रुपये तुमचे कशावर झाले पाहिजे? समजा तुम्ही दहा हजार खर्च करताय तर सात हजार रुपये कशावर झाले पाहिजे? बेसल डोसवर. दोन हजार रुपये ड्रेंचिंगवर, हजार रुपये फवारणीवर झाले पाहिजे. काही जण, बरेच जण काय होते, एस सी टी वैदिकमध्ये येतात आणि म्हणतात या रोगावर काय करू, त्या रोगावर काय करू, सगळं रामायण झालं, पण रोगावर येऊन थांबतात. रोगावर आपल्याला काहीच करायचं नाही, आपल्याला पोषणावर करायचं. जर कमी पडते परत पोषण द्या. तुम्ही जर बेसल डोस टाकला तर शिलाजीत करा, शिलाजीत केली तर तुम्ही S S M S G करा. तुम्ही हे तिन्ही पण हत्यारा वापरा. तिन्ही हत्यारा संपल्यानंतर आमच्याकडे नाही सर मग खर्च वाढेल ना, पण तुमचं उत्पन्नही वाढेल ना. ह्याच्यामुळे आम्ही सांगतो की तुम्ही कमी क्षेत्रावर वापरा, कमी क्षेत्रावर. तुमच्याकडे हजार झाडे, शंभरच झाडांवर वापरा, शंभर झाडांमध्ये लखपती व्हा आधी. तुमच्याकडे सगळी जमीन सगळीवर करू नका. मला सांगा, दूध आहे पूर्ण तापल्याशिवाय साई येईल का? तुम्ही ठेवलं दहा मिनिटं झाली आणि साईच नाही येतो. दूध सुद्धा तुम्हाला तापवायला म्हणतं, तापवा. बरं, त्या दुधामध्ये परत फॅट बी असलं पाहिजे. तुम्ही पिशवीत दूध आणणार आणि तापीत बसणार, तुमची ते जळून जाईल पातेलं, त्या सही नाही येणार. हळूहळू आपल्याला फवारणी बी बंद करून टाकायची आणि ड्रिंचिंग बी बंद करून टाकायचं. भविष्यामध्ये आपल्याला फक्त बेसल डोसवर शेती करायची, हे आपलं उद्दिष्ट आहे माझं. जशी पूर्वी आपले शेतकरी करत होते, बेसल डोस टाकला की रिलॅक्स. पन्नास टक्के पाण्याचा वापर कमी करायचा हे सगळ्यांना शिकवले आणि ही चूक मात्र जवळजवळ नव्याण्णव टक्के फेल गेलेल्या शेतकऱ्यांमध्ये पाणी जास्त भरायची सवय लागलेली. आजकाल पाणी पाणी नसून आम्ही क्षार देतोय हे विसरू नका. काय देतोय? क्षार. मग या ठिकाणी आपण जमिनीला पाणी देताना आता यावर्षी पाऊस झाला, यावर्षी पिकवलं बेमाम लोकांची खराब होणार का बरं?
माकडाच्या हातामध्ये कोलीत दिल्यावर सगळ्या गावाला आग लावली होती. जर आमच्या तरुण मुलाच्या हातामध्ये, सतरा अठरा वर्षाच्या मुलाच्या हातामध्ये आम्ही जर अडीचशे सीसीची ती जर रेसर बाईक जर दिली तर ते काय करेल हो? तुम्हाला माहिती, सांगायची काही गरज आहे का? मग आपल्याला हे शिकलं पाहिजे, पन्नास टक्के पाणी कमी करा. म्हणजे काय, यावर्षी पाऊस भरपूर झाला, काळी जमीन आहे, मी तर म्हणतो ऐंशी टक्के कमी करा. जास्त पाण्याने पिकं खराब होतात, कमी पाण्याने नाही होत. कमी पाण्याने झाडाला त्रास नाही होत, जास्त पाण्याने होतो. हे कुठेतरी लिहून ठेवा. एक वेळेस तुम्ही वातावरणाला घाबरू नका, पण पाण्याला घाबरा की आपण जोपर्यंत स्वतः नष्ट होत नाही तोपर्यंत नवीन मार्ग सापडत नाही. हे आपला प्रॉब्लेम आहे. मला एक सांगा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. घरामध्ये एक पाहुणा आला आणि तिथे सोफ्यावर झाला, श्रीमंत लोक कुत्रे पाळतात, माहिती तुम्हाला, नीट समजून घ्या व्यवस्थित. ते कुत्रं त्या सोफ्यावर बसलेलं होतं आणि ते श्रीमंत माणसाच्या घरी जो पाहुणा आला आणि तो पाहुणा त्यांना ती आपले एल आय सीची माहिती सांगत होता, एजन्सी एजंट असेल माहिती, हा प्लॅन असा आहे, तुम्ही एवढा फायदा आहे, तो माहिती सांगायला आला का ते कुत्रं तिकडून अं असं करायचं. हा मूडमध्ये आला का ते तिकडे कुत्रं अं असं करायचं. एक वेळा झालं, दोन वेळा झाले, काय चाललंय? ते म्हणे अहो, ते पाहुण्याला विचारले, कुत्रं काय हो तुमचं असं करत, लक्ष नका देऊ म्हणे. परत यांनी माहिती सांगायला गेली, मोडमध्ये आले म्हणजे माझा तो समोरचा पाहिला सही दिल बरोबर चेक भरून दिल का, ह्या मोडमध्ये आला तर कुत्रं अरे त्याला वाटले काय डोक्याला ताप आहे. तो म्हणे साहेब काय झालं याला सांगा तरी. म्हणे अहो काय नाही, ते सोफा सेट आहे ज्याच्यावर तो बसलाय ना तिथे एक खिळा आहे म्हणे, तो त्याला ऋतू राहिला, तो जास्त टोचला का तो कणतो म्हणे. तर त्यांनी प्रश्न जो तुम्हाला पडला तोच प्रश्न त्यांनी विचारला. आणि मग एवढा त्रास होतो ते बसला का त्याला उठ ना, ते उठत का नाही म्हणे तुमचं कुत्रं ते. तो म्हणे एवढा वेळ टोचत नाही का उठावा. तसं आमचं केमिकल एवढं बी वाटलं नाही करीत की आम्ही सोडावा. म्हणून पाण्याचा वापर पथ्य पाळा, टाळा पाणी. तुम्हाला वाटतं झाड सुकलं, अरे अख्खं पाण्यात आहे तरी सुकतं ते, लक्षात ठेवा. झाड हल्लीच्या काळामध्ये पाण्यामुळे सुकत नाही, क्षारतेमुळे सुकतं, लक्षात ठेवा. पाण्यामध्ये जे क्षार असतात त्याच्या साईड इफेक्टमुळे झाड सुकतं. अमरावतीमध्ये एक मोठे शेतकरी माझ्याकडे आले, मुंबईला त्यांची मोठे फॅक्टरी आहे. मला म्हणे साहेब मी गावाकडे गेलो, शेती चांगली व्हावी म्हणून लोकांना मदत करतो. लोक मला म्हणता मी तिथे गेलो ते हरभरा सुकलेलं म्हणे आता सीझनमध्ये. म्हटलं का हो तुम्ही पाणी काय नाही भरत? अहो म्हणे साहेब तुम्ही आले मुंबईवरून, पाणी सोडल्यावर आहे तोही मरून जाईल म्हणे. हे साहेबाचं डोकं गेलं चक्रावून, तो म्हणे असं कशी शेती, पाणी दिल्यावर झाडं मारते, असं होतं का म्हणे, ते सुकलेले झाडे म्हणे, ते फक्त त्याला पाणी द्या, ते मरणार नाही म्हणे. तर मित्रांनो खरंच पाणी दिलं यांनी यांच्या हरभऱ्याला, गेला झाड जळून हरभरा. यांनी डोक्याला हात लावला, पाण्याने आग लावली म्हणे ती.
मित्रांनो, पाणी नाही क्षार, मग हे आम्ही शिकलं पाहिजे. म्हणून आम्ही पाण्याचा वापर मर्यादित केला पाहिजे. आणि अमृत जल आमच्यासाठी काय सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुमचे उत्तर आमचे. काही प्रश्न आहे जे तुम्हाला पडले पण असतील. आता पहिला एक प्रश्न तो याच्यात नाही आहे, मी केमिकल वापरतो, अचानक सुरू करू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. कालपर्यंत तुम्ही जर्सी गाईचं दूध खात होते, डालडा खात होते, आज अचानक तुम्ही तूप चालू केलं, गावठी गाईचं दूध चालू केलं, काही प्रॉब्लेम आहे का? पण परत जर्सी गाईचं खाऊ नका. केमिकल आज बंद करा, वैदिक चालू करा, काही समस्या नाही, उलट फायदाच आहे. ते झाड म्हणून बरं झालं, सुंठी वाचून खोकला गेला. पण तुम्ही जर परत चालू केलं तर सहन नाही होणार, लक्षात ठेवा. म्हणून जसं पूर्वीच्या काळी आठवा, थोडं दहा वर्ष मागे जा, दहा वर्ष मागे जा, वीस वर्ष, तीस वर्ष मागे जा, आपण युरिया किती टाकतो? टोकरी टाकायचो फक्त, बी टाकलेली ना. युरिया एका एकरला आपण बिघायला किती टाकायचो? फार तर एक टोकरी तीस वर्षापूर्वी. त्यावेळेस खतं पण नव्हती, डीएपी होती, सुपरफॉस्फेट होता आणि फक्त युरिया होता. मग हे दहा सव्वीस एकोणीस एकोणीस नंतर आले. आज आपण किती टाकतो? चार पाच बॅगा टाकतो, बरोबर आहे की नाही? आता लक्षात घ्या, तुमची जमीन परत एस सी टी वैदिकने सुपीक होणार आहे आणि तुम्ही जर त्या मात्रेमध्ये खत टाकलं तर तुमच्या पिकं जळून जातील. कारण जमीन काय होते? सेन्सिटिव्ह होते. उन्हातला माणूस जर सावलीमध्ये जर ऑफिसमध्ये कामाला लागला आणि सहा महिन्यांनी परत जर शेतामध्ये कामाला गेला ना, त्याची त्वचा जळती, लक्षात ठेवा. म्हणजे एस सी टी वैदिक तुम्हाला जिवंत बनवतं. त्याच्यामुळे तुम्ही केमिकल कधी पण बंद करा, पण परत केमिकल वापरू नका, ठीक आहे. आपल्याला जास्त आलं ना तर त्याचं पण पोषण करता आलं पाहिजे. एस सी टी वैदिक तुमच्या भागात समजा ताण चांगला बसत असेल तर सेटिंग खूप जास्त होतं. ज्या भागामध्ये कोरडी जमीन आहे, पण सेटिंग होऊन उपयोग नाही, ते जेवढं पोषण आपण दिलं, सेटिंग जास्त झालं म्हणजेच काय बसला, ताण जास्त बसतो. मग त्या काळामध्ये ते थोडं बेसल डबल झालं तुम्हाला ते मार्गदर्शन व्हायला पाहिजे. पहिल्यांदा जे यूज करतात पहिले दोन वर्ष जमिनीला सेट होऊ द्या. एकदा जमीन सेट झाली ना, मग तुम्ही कमी वापरलं तरी काही फरक नाही पडत. काय होतंय, आपण एवढ्या दिवसापासून जमिनीचा नाश केला आणि अचानक एकदम आपण चमत्काराची अपेक्षा कशी करू शकतो? तुमच्या सगळ्यांसाठी उपयोगाचं आहे. समजा टोमॅटो आहे, तुम्ही पहिला भार एकदम भारी तोडा केला, फळ एकदम प्रचंड लागलं आणि तुम्ही जर दुसरा बेसल डोस कमी टाकला तर तुमचं पुढचं फळ कसं लागणार? आता केमिकलमध्ये काय होतं, पहिला तोडा एक नंबर, दुसरा तोडा चांगला, तिसऱ्या तोड्यापासून फळ काय व्हायला लागतं? आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा एक समज काय माहिती का? नाही, झाडाचं वय किती, एवढंच वर्ष आहे. आता मला सांगा, सगळ्यांनी ठरवलेलं आहे द्राक्षाचं वय बारा तेरा वर्ष आहे, ठरवलं की नाही? त्यांनी पण ठरवलं होतं अठरा वर्ष आहे, अठराच्या वर्ष पुढे जाऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? पण त्यांची त्यांच्या आजूबाजूचे सगळे द्राक्ष बागा तोडले गेले. आज त्यांची बाग मला ते कौतुकाने दाखवत होते की बावीस वर्ष झाले तरी तरुणच. म्हणून तुम्हाला इथे येऊन हे विचार बदलायचे, तुमचे तुमचे विचार जर बदलले नाही, तुमचे तीन तास नाही पाच तास वाया गेले समजायचे. आणि वरून तुम्ही इथून अजून काय होणार माहिती का? हे मला माहिती राम सर SCTवैदिक म्हणून अशी डायलॉग मारा तुम्ही गावात. त्याच्यामुळे कृपया तुम्हाला समजलं नसेल तर मौन धरा, त्याच्याविषयी काहीच बोलू नका. आणि जर समजलं असेल तर कृती करून पहा. अजून एक मिटिंग करा, अजून एक चर्चासत्र करा, अजून प्रश्नोत्तर करा. बघा या वैदिकमध्ये जो स्वतः श्रद्धा आणि सबुरी ठेवेल ना काका, तोच यशस्वी होईल. तुम्हाला काय म्हटलं मगाशी की ही जी उणीवा कुठे आहे, त्या उणीवा शोधण्यासाठी आम्ही नक्की चर्चा केली पाहिजे, त्या उणीवा दूर केल्या. कधी पण मी सांगतो बघा, लक्षात ठेवा, मी नेहमी सांगत असतो, मुलगी बघायच्या अगोदर तुम्ही शंभर चौकशा करा, फार नापसंत करा, पण आता लग्न केल्यावर मग मात्र समजून घ्या. वैदिकचं जे आहार आहे, वैदिकची जी खतं आहे, ते प्रकृतीबरोबर काम करतात. मला सांगा, दोनशे वर्षापूर्वी एन पी के होतं का? तेव्हा शेती नव्हती का? शेती तर तीन हजार वर्षांपासून आहे, पाच हजार वर्षांपासून शेतीचा उल्लेख आहे. स्वतः बळराम म्हणजे बळीचा त्याच्यावर नाव पडले बळरामाचं. मग श्रीकृष्णाच्या काळामध्ये नांगर होता, तेव्हा शेती होती. मग शेती तेव्हा होती, तेव्हा समृद्ध होती शेती. तुम्हाला कोणी सांगितलं की केमिकलनी शेतीमध्ये प्रगती झाली? कधी प्रगती झाली? कुणी रेकॉर्ड तोडले? एस सी टी मध्ये सारखे रेकॉर्ड करून दाखवले केमिकलनी. मी तुम्ही म्हणाल तेवढी बक्षीस देऊ, बक्षीस देऊ, बक्षीस. मी परमेश्वराच्या कृपेने मला दिलंय देवाने. तुम्ही मिल्क चार्जरने दूध काढताना तेवढं दूध, तसं फॅट, तशी गायीची तब्येत तुम्ही मार्केटमध्ये कुठल्याही प्रोडक्ट घ्या ना, कुठल्याही, आणि मेंटेन करून दाखवा मला दोन वर्ष, मी त्या गायीला दहा लाख रुपये बक्षीस देईन. काय बोलता तुम्ही? अरे माझा प्राण येतो, माझा आत्मा आहे त्याच्यामध्ये. काही प्रोडक्ट नाही आहे कुठल्या बिझनेस करण्यासाठी काढलेले. जगात दाखवा, भारतात सोडा, सोळाशे व्हॉट्सअप ग्रुपवर मार्गदर्शन फुकट करणारा कुठली कंपनी मला दाखवा रोज. अजून कोणाचा प्रश्न आहे का शेतीबद्दल? काही पण विचार. मला जे प्रश्न विचारताय ना, हे एकदम बेसिक प्रश्न आहे की डाळिंबाला पाणी किती द्यायला पाहिजे, बरोबर आहे? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नुसते व्हिडिओ जरी पाहत राहिले तुम्ही तरी मिळून जाईल. त्याचे नोट्स काढा, नोट्स काढा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. म्हणून मी काय सांगतो, युट्यूबवर आजपर्यंत असं ज्ञान कुठंच मिळणार नाही, असं ज्ञान तुम्हाला युट्यूबमध्ये मिळेल. पाणी किती द्यायचं, कधी बेसल डोस टाकायचा, पांगळ कशी करायची, किती टक्के झाली पाहिजे, नेमॅटोड आल्यावर काय करायचं, ह्याच्यासाठी पाच हजार व्हिडिओ आहे. मग तुम्हाला वेळ नसेल ना, तुम्ही यांना कळवा, तुम्हाला ते पर्टिक्युलर व्हिडिओ पाठवतील, तोच व्हिडिओ पहा.
लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.